दादा कोंडकेंच्या काळामध्ये दगडाचा वापर व्हायचा आणि त्यानंतर टरमाळे आलं आणि आता फ्लश आलं असं अजित पवार म्हणाले. एक किंवा दोन अपत्यावर थांबा, लोकसंख्या वाढली तर ब्रह्मदेव आले तरी पाणी पुरणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. तर यावर आमदार आदित्य ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे.
पूर्वीच्या काळात दादा कोंडकेच्या वेळेस दगडावर भागायचं सकाळी सकाळी, नंतर टरमाळ्यावर भागायला लागलं. आता बाथरूमला गेलं तरी फ्लश केला की 10 लिटर पाणी जात आहे. खरं ते बोललं पाहिजे ना. नवीन लग्न झालेले असतील, तुमच्याकडे जर सुना आले असतील, तुमच्या घरात मुली आल्या असतील, तर त्या कुटुंबाला सांगा एक किंवा दोन अपत्यावर थांब बाबा, जास्त काही वाढू नको. नाहीतर किती वर्ण ब्रह्मदेव आला ब्रह्मदेव तरी सगळ्याला पाणी पूर्ण अशक्य होईल पुढं.
अजितदादा म्हणतात लोकसंख्या वाढली त्यामुळे पाणी प्रश्न निर्माण झालेला आहे, नैसर्गिक प्रक्रियांना पाणी जास्त वापरलं जात आहे, अशा पद्धतीने स्टेटमेंट केलंय. ते किती गंभीर आहे काय नेमकं?
त्यांचे अनेक स्टेटमेंट जुने पाहण्यासारखे आहेत, मी त्यांच्यावर काही बोलणार नाही.
यापूर्वी.
अभ्यासक्रमात हिंदी भाषा.